Hi friends.
हाय.
तर आज मी आलेली आहे, माझी मैत्रीण आहे ही पुष्पा, तर पुष्पाच्या घरी आलेली आहे. तर आल्यानंतर पाहिलं तर पुष्पा काही बनवते. तर पुष्पा काय बनवते तो आज?
आवळा ज्यूस.
तर पुष्पा आज आवळ्याचा ज्यूस बनवते. तर खूप सुंदर ज्यूस बनवते ती. तर मला फार आवडलं, तिने मला रेसिपी सांगितली. तर तिला मी म्हटलं चला आज आपल्या यूट्यूब फॅमिलीला सुद्धा ही रेसिपी तुझी शेअर करूयात आणि आवळ्याचे उपयोग, त्या ज्यूसचे उपयोग, फायदा खूप आहे. तर आम्ही दोघी मिळून आज आवळ्याचा ज्यूस बनवणार आहे आणि आवळ्याचा उपयोग खूप चांगला आहे, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नंतर सांगणार आहे. तर चला आता जाऊयात ज्यूस बनवायला. तर ज्यूसमध्ये बरेच इंग्रेडियंट्स घालायचे, तर ते सगळे पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
हे आहेत 1 किलो आवळे. तर आम्ही 1 किलो आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत आणि कडक आहेत हे आवळे. तर आता पुष्पा आवळे कट करते. हे पहा, अशा प्रकारे आवळे कट करायचे आहेत. हातावर घेऊन सुद्धा काही काही जण आवळे कट करतात, पण सुरी वगैरे हाताला लागायची थोडीशी भीती असते, म्हणून आम्ही तर कटिंग पॉटवरतीच आवळे कट केलेले आहेत आणि सगळे आवळे जवळजवळ कट करून झालेले आहेत. अगदी 4-5च आवळे राहिलेले आहेत. तर सगळे आवळे आम्ही आता कट करून घेतोय आणि आता आपल्याला रेसिपीसाठी काय काय लागणार आहे हे मी तुम्हाला दाखवते. तर साखर लागणार आहे आणि ही 6 लिंबं घेतलेली आहेत 1 किलो आवळ्यासाठी आणि काही अद्रक घेतलेला आहे. तर 50 ग्राम अद्रक घेतलेला आहे. तर आवळे आपले सगळे कट करून झालेले आहेत आणि ही अद्रकचेही तुकडे केलेले आहेत. तर हा एक बाऊल अद्रक घेतलेला आहे, अंदाजे 50 ग्राम आहे हे. आणि ही साखर आहे. तर साखर रस काढल्यानंतर ठरवायची किती घालायची आहे ती, आणि ही 6 लिंब त्याचा रस काढायचा आहे. तर आवळे जे आपण कट केलेले होते त्याला आता आपण मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घेऊयात. तर आपल्याला 1-2 वेळा हे व्यवस्थित मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, रेसिपी नक्की शेवटपर्यंत पहा. आणि आज मी पुष्पाच्या घरी आलेली आहे ही रेसिपी करण्यासाठी. तर एकदम मस्त फुल एन्जॉय करतोय आम्ही ही रेसिपी करत असताना. तर चला आता हे बारीक करून झालेलं आहे. दोनदा आम्ही हे मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घेतलं आहे. त्याचबरोबर अद्रकसुद्धा बारीक केलं आहे, लिंबाचासुद्धा इकडे रस काढला आहे. तर आता आपण हे सगळे रस गाळून घ्यायचे आहेत किंवा लिंबाचा रस गाळून घ्यायचा आहे पहिला आणि मग बाकीचे सगळे रस गाळायचे आहेत, कारण लिंबाचे बिया आहेत त्यामध्ये. तर आपल्याला पहिलं हे लिंबाचा रस गाळून घ्यायचा आहे. तुम्ही जर लिंबू पिळायचं मशीन आहे त्याने जरी काढला तरी चालेल, पण तेवढा रस निघत नाही, त्यामुळे आम्ही असाच रस काढलेला आहे हाताने. आणि मग आता इथे याच्यामध्ये असं व्यवस्थित गाळून घेतो, म्हणजे सगळा रस आपल्याला आपल्या ज्यूससाठी वापरता येणार आहे. तर साधारणतः एक बाउलला थोडासा कमी असा हा रस आहे आणि अद्रकचासुद्धा त्यापेक्षा थोडासा कमी रस, म्हणजे अर्ध्या बाउलला थोडासा कमी अद्रकचा रस लागतो आणि एक बाउलला थोडासा कमी.
लिंबाचा रस, असं हे प्रमाण आहे. आणि तुम्हाला मी दाखवतेच रस निघाल्यानंतर, हा एक माझा अंदाज आहे. तर हे पहा, अगदी चहासारखा रस निघतोय, त्याचा कलर पाहून तर अगदी चहा पिण्याची इच्छा झाली आहे. तर अद्रकचा सुद्धा रस काढून झालेला आहे, लिंबाचा रस काढून झालेला आहे आणि हा आहे आता आपला आवळ्याचा रस. तर बराच रस ऑलरेडी पुष्पाने काढलेला आहे आणि आता बाकी राहिलेला सगळा रस आम्ही आवळ्याचा काढून घेतो. हे पहा, एका वेळेस भरपूर असा आवळ्याचा ज्यूस यामधून निघत आहे. तर आता आपल्याला काय प्रोसेस पुढे करायची ते मी सगळं तुमच्याबरोबर शेअर करते. तर फ्रेंड्स, तुम्हाला आमची ही आजची आवळ्याच्या ज्यूसची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज व्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील.
तर आता हे पहा, इथे आपले सगळे ज्यूस काढून झालेला आहे, आवळ्याचा, अद्रकचा आणि लिंबाचा. आणि साखर आपल्याला लागणार आहे पाकासाठी. तर आपल्याला या ज्यूससाठी पाक करायचा आहे साखरेचा, तर तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम हे पहा, हा आहे आवळ्याचा ज्यूस, एक मोठा बाऊल आवळ्याचा ज्यूस आणि छोटा बाऊल एक भरलेला आहे तो आहे लिंबाचा ज्यूस, हा आहे अद्रकचा ज्यूस आणि ही आहे साखर. तर आपल्याला हा जो एक बाऊल आवळ्याचा ज्यूस आहे त्याला लागणार आहे 2 बाऊल साखर, म्हणजे दुप्पट साखर घ्यायची आहे. तर मी आता एक बाऊलसाठी 2 बाऊल साखर घेणार आहे, मोठे बाऊल आहेत ते. तर आता तुम्ही पाहू शकता मी 2 बाऊल साखर घेतलेली आहे, दुप्पट. पण मला तुम्हाला एक इथे सजेस्ट करावंसं वाटतं की जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमीसुद्धा करू शकता. फक्त एवढंच लक्षात ठेवा, पाक करत असताना आपल्याला साखरेबरोबर पाणी घ्यायचं आहे, साखर फक्त पाण्यात बुडली पाहिजे एवढं. तर ह्या 2 मोठ्या बाऊलसाठी मला 1.5 ग्लास साधारणतः पाणी लागणार आहे, मी तुम्हाला दाखवते. तर हा अर्धा ग्लास मी पुन्हा पाणी ओतते आणि आता हलवल्यानंतर तुम्ही पाहू शकता खूप जास्त पटकन पाणी नाही ओतायचं, असं कोरडं कोरडं वाटतं पण आपण जेव्हा हलवतो तेव्हा पाणी वरती येतं. तर हे पहा, आता मी पातेलं गॅसवर मीडियम फ्लेमवर ठेवलेलं आहे. 20 मिनिट तरी लागणार आहे पाकासाठी. तर मी अगदी पाक झाल्यानंतरच तुम्हाला दाखवणार आहे डायरेक्ट. तर 20 मिनटं मी ह्याला असं ढवळत राहणार आहे कंटिन्युअस. तर कंटिन्युअस ढवळून 20 मिनिटानंतर आपला पाक जवळजवळ तयार होत आलेला आहे, तुम्हाला दाखवते मी. तर हे पहा, चांगला हा पाक उकळलेला आहे आणि आता पाक कसा चेक करायचा हे मी तुम्हाला दाखवते. तर एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि हा जो पाक आहे तो या वाटीमध्ये ओतायचा थोडासा आणि मग चेक करायचा. जोपर्यंत पाण्यामध्ये अशी गोळी बनत नाही तोपर्यंत आपल्याला पाक ढवळत राहायचं आहे, म्हणजे पक्का पाक करायचा आहे असं आपल्याला गोळी होईपर्यंत, म्हणजे आपला ज्यूस खराब होत नाही.
खूप महत्त्वाची टीप आहे, पाक खूप इम्पॉर्टंट आहे. तर हे पहा, आता इथे पाक झालेला आहे रेडी, गोळी झाली म्हणजे आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि आता याला कंटिन्युअस एका टेबलवरती कपडा ठेवून ढवळत आहे आणि याला थंड करून घ्यायचं आहे. अगदी 15 ते 20 मिनिट याला ढवळत राहायचं आहे, थंड करून घ्यायचा आहे सगळा पाक. हळूहळू तुम्ही पहा, पाक थंड व्हायला लागला आणि याची साखर बनायला लागलेली आहे. तर पूर्ण कडक साखर होसपर्यंत आपल्याला हा पाक हलवत राहायचा आहे, पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या ज्यूसच्या ट्रिक आणि टिप्स कळतील. तर तुम्ही पाहू शकता, हळूहळू हळूहळू हा पाक पूर्ण साखरेमध्ये रूपांतरित होत आहे. आता आणखीन घट्ट झालेला आहे. तर उन्हाळ्याचे दिवस आलेत आणि आवळा फक्त उन्हाळ्याच्या दिवसांमध्येच नाही तर केसांसाठी, स्किनसाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे आयुर्वेदामध्ये आवळा हा अमृततुल्य मानला जातो, अमृत समजला जातो. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी आहे, तरीसुद्धा तो म्हणजे पित्तवर्धक नाही आहे. पित्ताचा त्रास जरी होत असला तरी तुम्ही आवळा खाऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तर आवळ्याचा ज्यूस खूप चांगला आहे उन्हाळ्यामध्ये. तर आत्ताच आपण यामध्ये टाकलेला आहे एक बाऊल लिंबाचा रस. तर तो चांगला व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे आणि सगळे ज्युसेस एक एक करून आपण टाकायचे आहेत. सगळे ज्यूस आपण एक एक करून टाकले की नंतर हा ज्यूस रेडी होणार आहे. तर अद्रकचा ज्यूस टाकते मी. वा, एकदम मस्त कलर आला अद्रकचा ज्यूस टाकल्यानंतर. या मिश्रणाचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. आणि आता आपण शेवट टाकणार आहे तो म्हणजे आवळ्याचा ज्यूस. तर मी तुम्हाला सांगत होते, आवळा हा अमृततुल्य मानला जातो, तर खूप इम्पॉर्टंट आहे. व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात आहे. त्याचबरोबर आपल्या चेहऱ्याची स्किन किंवा आपली स्किन चांगली होण्यासाठी, त्याचबरोबर चेहऱ्यावरच्या सुरकुत्या कमी करण्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे आवळा. त्याचबरोबर आवळा आपण पिळून झाल्यानंतर जे चुरा राहिलेला आहे त्याचा आपण आवळा सुपारीसुद्धा करू शकतो. फक्त त्यामध्ये चाट मसाला वगैरे किंवा काळं मीठ टाकून त्याला सुकवलं तरी आपण त्याचा वेगवेगळ्या प्रकारे उपयोग करू शकतो. तर पुष्पानी ह्या बॉटल्स 2 दिवस आधी स्वच्छ धुवून उन्हात सुकवून ठेवल्या होत्या. तर त्यामध्ये आता आपण हा ज्यूस ट्रान्सफर करणार आहे. सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे बॉटल्स ह्या काचेच्याच असल्या पाहिजेत. तर तुम्ही एखादा बरणी जरी असली त्या बरणीमध्ये सुद्धा हा ज्यूस ठेवू शकता. आणि आपल्याला हा ज्यूस फ्रीजमध्येच ठेवायचा आहे, फ्रीजरमध्ये ठेवायचा नाही आहे. पूर्ण उन्हाळा हा ज्यूस आपल्याला एकदम छान एन्जॉय करता येणार आहे. तर सॉसच्या पुष्पाकडे ह्या बॉटल्स आहेत, तर ह्या 3 बॉटल आता एवढ्या ज्यूसमध्ये भरतील असा एक अंदाज आहे. तर पाहूयात आपण किती बॉटल्स भरत आहेत ह्या ज्यूसच्या.
तर मस्त अशी ही आवळ्याच्या ज्यूसची किंवा सरबतची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज व्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आवळा हा केसांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे, आपल्या त्वचेसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तर तुम्ही हा आवळ्याचा ज्यूस नक्की ट्राय करा. आणि गरमीमध्ये कोणाला नको असतं थंड पेय, प्रत्येकाला हवं हवंसं वाटणारं असं हे आवळ्याचं ज्यूस किंवा थंड पेय आपलं पिण्यासाठी झालेलं आहे रेडी. तर चला आता आपण बनवूयात सरबत. तर सरबत कसा बनवायचा हे मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर आईस क्यूब घ्यायचे, थंडगार म्हणजे आईस क्यूब हे पाहिजेतच. तर आईस क्यूब टाकलेत, तुम्हाला हवे तसे घ्या. आणि त्यामध्ये 2 चमचे आवळ्याचा ज्यूस टाकत आहे. तुम्ही 2 ते 2.5 चमचे त्यामध्ये ज्यूस तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता आणि हवं तसं पाणी तुम्ही यामध्ये ॲड करा. तर मी एक हा ग्लास भरून पाणी ॲड केलेला आहे. आता व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे हे आणि यामध्येच आपल्याला मग आता टाकायचं आहे सेंधो नमक. तर तुमच्याकडे सेंधो नमक अवेलेबल असेल तर तुम्ही सेंधो नमक टाका, थोडीशी जिरापूड टाकली तरीही चालेल, पण मी मात्र यामध्ये सेंधो नमक ॲड करणार आहे. जिरापूड जरी ॲड केली तरी चालेल किंवा वेलचीची थोडीशी पावडर टाकली तरीसुद्धा हा ज्यूस खूप छान लागतो. तर असा हेल्दी अमृततुल्य असा हा आपला आवळ्याचा सरबत उन्हाळ्यात पिण्यासाठी, त्याचबरोबर शरीराला उपयुक्त असा आवळ्याचा ज्यूस रेडी झालेला आहे. तर पुष्पाची ही स्पेशल आवळ्या ज्यूसची किंवा सरबतची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की फ्रेंड्स लाईक करा, कमेंट करून कळवा की ही रेसिपी कशी झालेली आहे, तुम्हाला आवडली का. तर हा ज्यूस रेडी झाला आहे, पण हा प्रिझर्व कसा करायचा, तर झाकण घट्ट लावायचं, बिलकुल पाण्याचा हात त्याला लागू द्यायचा नाही आणि फ्रीजच्या डोअरमध्येच किंवा फ्रीजमध्ये आपल्याला हे प्रिझर्व करायचं आहे. तर भेटत राहूया अशाच नवनवीन छान छान व्हिडिओज ब्लॉगसोबत. धन्यवाद.